आज नरसिंह जयंती, ब्रह्ममुहूर्तावर आपण रेकी घेतोय. आज्ञाचक्रामधनं श्री विष्णूंचा चौथा अवतार नरसिंह, रुद्र अवतार ज्याला आपण म्हणू शकतो, त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. मनापासनं डोकं टेकवून साष्टांग दंडवत नरसिंह अवतारला. दोन्ही हात सावकाश आज्ञाचक्रावर ठेवा. खूप आभार नरसिंह अवताराचे. या ब्रह्ममुहूर्तावर आपण जप करत आहोत श्री विष्णूंचा, लक्ष्मींचा. बघा, सुंदर अशी संगमरवरी, सुंदर अशी नरसिंह यांची मूर्ती, ज्यांचे हावभाव अतिशय शांत आहे. नरसिंह अवतार असला तरी त्या चेहऱ्यावर एक शांतता आहे. त्यांच्या डाव्या बाजूला श्री महालक्ष्मी, ज्यांच्या हातामध्ये विविध आयुध आहेत, असे श्री नरसिंह यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः.
बघा, ब्रह्ममुहूर्तावर आपण आज त्यांना स्मरण करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, एक असा अवतार ज्यांनी जन्म घेतला तो फक्त त्यांच्या भक्ताला जो त्रास होत होता तो त्रास दूर करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला. भक्त प्रल्हाद. बघा, भक्ती करावी तर भक्त प्रल्हाद यांच्यासारखे. खूप आभार भक्त प्रल्हाद यांचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा आहे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ओम श्री लक्ष्मी नृसिंह नमो नमः.
बघा, श्री विष्णूंच्या ह्या चौथ्या महाअवतारला मनापासून नमस्कार. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार. या सुंदर जपाद्वारे ओम लक्ष्मी नरसिंह नमो नमः. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सुंदर जांभळा प्रकाश सहस्त्रहार चक्रावर बघा. आनंदमय कोशाशी संबंधित असलेले सहस्त्रहार चक्र. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास. खूप आभार सक्षम सहस्त्रहार चक्राचे. ओम श्री लक्ष्मी नृसिंह नमो नमः. प्रत्येक ग्रंथीचे खूप आभार. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही हात ठेवा.
चांगल्या विचारांद्वारे आपण चांगलीच कर्म करत आहोत. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार. भगवंतांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर घ्या. सुंदर आकाशी प्रकाशामध्ये आपल्या स्वतःला बघा. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. वैश्विक शक्तीद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. खूप आभार ह्या मनुष्य योनीचे. ओम श्री लक्ष्मी नृसिंह नमो नमः. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने हात ठेवा. बघा, हिरण्यकश्यपू याचा मुलगा म्हणजे भक्त प्रल्हाद, ज्याला अजिबात आवडले नाही आपला मुलगा भगवान विष्णूंचे एवढे गुण गात आहे, म्हणून विविध शिक्षा त्यांनी आपल्या मुलाला दिल्या, जे भगवंतालाही आवडले नाही. प्रत्येक ठिकाणी भगवंत त्याचे रक्षण करत होते. त्या भक्त प्रल्हादाचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नृसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. खूप आभार प्रत्येक सक्षम अवयवाचे. प्रत्येक हाडांना, प्रत्येक स्नायूंना, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देतोय ह्या सुंदर मंत्राद्वारे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं तळ हातावर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. सक्षम हातांचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः.
सगळी चांगलीच कर्म आपण आपल्या दोन्ही हातांनी करत आहोत. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये अनाहत चक्राला बघा. वायू तत्वाशी संबंधित अनाहत चक्र. खूप आभार सक्षम अनाहत चक्राचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार सक्षम आणि चांगल्या हृदयाचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार. हृदयाच्या ठिकाणी श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. विविध प्रकारचे वायू जे आपल्या या स्थूल देहामध्ये कार्यरत आहेत, प्राण, अपान, समान, उदान, व्यान, या प्रत्येक वायूंचे खूप आभार, ज्याद्वारे आपले शरीर अगदी व्यवस्थित काम करत आहे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः.
सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सुंदर पिवळ्या प्रकाशामध्ये मणिपूर चक्राला बघा. अधिदेवता श्री विष्णू श्री महालक्ष्मी बघा आपल्या मणिपूर चक्रावर स्थानस्थ झालेले आहे. श्री विष्णूंचा चौथा अवतार नरसिंह यांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार, ज्याद्वारे आपले अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूर्यतत्व, सूर्यग्रह, सूर्यनारायणांचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सुंदर असा भगवा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर बघा. खूप आभार स्वाधिष्ठान चक्राचे. शरीर शुद्धीकरणातले महत्वाचे अवयव ह्या चक्रामध्ये जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम किडन्यांमार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार या मंत्राद्वारे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः.
सावकाश मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवा. आजचा मंगळवारचा दिवस, मूलाधार चक्राची आधिदेवता, बुद्धीची देवता, विघ्नहर्ता बाप्पाला आज्ञाचक्रातनं बघा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. पृथ्वी तत्वाशी संबंधित आपला प्रत्येक अवयव या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना, रक्तधातूमधील कॅल्शियम तत्व, त्याचबरोबर ह्या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध अधिकाधिक दृढ होत आहे. खूप आभार सक्षम मूलाधार चक्राचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. panchtatwa आंनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नी तत्व, वायू तत्व, आकाश तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेतनं गुडघ्यांवर ओम काढा, लम काढा, रेखीची पारंपरिक चिन्ह काढा.
खूप आभार सक्षम गुडघ्यांचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही हात गुडघ्यांच्या खाली ठेवा. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. बघा प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश तळपायांवर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायांवर ओम काढा, लम काढा, रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार या पारंपरिक रेकी चिन्हांचे, सक्षम पायांचे, श्री नरसिंह या सुंदर अवताराचे खूप आभार. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा.
डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे, या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. सगळ्या रेकीच्या ग्रँड मास्टर, सगळ्या दैवी शक्ती, आध्यात्मिक गुरु, या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येकाचे खूप आभार. पाण्याच्या ग्लासवर रेकीचे चिन्ह काढा, ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा. खूप आभार प्रत्येक क्षणाचे. ओम श्री लक्ष्मी नरसिंह नमो नमः.